मुळीच नव्हतं रे महादेवा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे महादेवा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वनात रे देवा, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे महादेवा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे महादेवा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वनात रे देवा, तुझ्यासाठी आले वनात रे देवा, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी स्थापिले लिंग, तुझ्यासाठी गाईले अभंग, तुझ्यासाठी स्थापिले लिंग, तुझ्यासाठी गाईले अभंग. मुळीच नव्हतं रे महादेवा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वनात रे देवा, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे महादेवा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वनात रे देवा, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी केले सोमवार, तुझ्यासाठी केले उपवास, तुझ्यासाठी केले सोमवार, तुझ्यासाठी केले उपवास. मुळीच नव्हतं रे महादेवा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वनात रे देवा, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी केला अभिषेक, ओम नमः शिवाय जाप, तुझ्यासाठी केला अभिषेक, ओम नमः शिवाय जाप. मुळीच नव्हतं रे महादेवा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वनात रे देवा, तुझ्यासाठी आले वनात. एका जनार्दनी भोळा महादेवा, मला हो जो रे तू पावन. एका जनार्दनी भोळा महादेवा, मला हो जो रे तू पावना. मुळीच नव्हतं रे महादेवा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वना रे देवा, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे महादेवा माझ्या मनात, तुझ्यासाठी आले वना रे देवा, तुझ्यासाठी आले वनात रे देवा, तुझ्यासाठी आले वनात.